दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकामध्ये आपल्या विजयाचे आणि समोरचा पक्ष किंवा आघाडीच्या पराभवाचे दावे सगळेच करताना दिसत आहेत. राजकीय वर्तुळात सध्या जागावाटप व आघाडी युतीमध्ये समावेशाच्या चर्चा, बैठका होताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीस नंतर नेमकं काय होणार आहे, यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख तसेच केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी भाष्य केलं आहे. रामदास आठवले यांनी याआधीच दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये मोदींसह एन डी एमध्येच राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यापाठोपाठ त्यांनी आता मंत्रिपदाची घोषणा केली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकानंतर आपण मंत्री होणार असल्याचं ते म्हणाले आहेत. त्यामुळे राजकीय तिर्कवितर्कांना उधाण आलं आहे. रामदास आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपा सरकारवर भारताचं संविधान बदलणार असल्याच्या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आहे. नरेंद्र मोदींनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलं. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस देशभर संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे असे मोदी संविधान बदलणं शक्य नाही. संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण सगळे आहोतच, अशा शब्दात रामदास आठवले यांनी मोदींना समर्थन दिलं आहे. तसेच ते पुढे म्हणाले, नरेंद्र मोदी अनेकदा इथे आले. भारत सरकारच्या वतीने हजारो कोटीची मदत मुंबई Maharashtra ला दिली आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नक्कीच नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार. मोदी पंतप्रधान झाले की मी मंत्री होणार हे निश्चित आहे, असा दावा रामदास आठवले यांनी केला आहे. ते मुंबई कल्याणमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत होते. तसेच नरेंद्र मोदी दोन हजार चोवीसचे पंतप्रधान होतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.